नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये मी अडतीस वर्ष नोकरी केली. त्या नोकरीतले अनुभव, जीवनातले अन्य अनुभव, यातल्या काही प्रेरणादायी घटना ह्या आपल्यापुढे मांडाव्यात म्हणून आनंदाचे ए. टी एम या नावानं ही व्याख्यानमाला सुरू केली. आणि खरोखर एक एक प्रसंग माझ्या डोळ्यापुढे यायला लागले. त्यातला एक प्रसंग म्हणजे मी ऑफिसर झालो होतो, क्लर्कचा ऑफिसर, आणि माझं पहिलं पोस्टिंग झालं होतं हे कोल्हापूरला. कोल्हापूरला मी गेल्यावर मॅनेजर व्ही एम निकम म्हणून होते, फार धडाडीचे, ठेवी जोरदार आणायचे, वसुली करायचे. त्यांनी मला गेल्यावर पुढ्यात एक फाईलच टाकली, ही वसुली तुम्ही करायची आहे. हो म्हटलं. आपण पहिल्यांदा कसं काय वगैरे असलं कची बाराखडी कधी म्हणायची नसते, ज्याला आयुष्यात मोठं व्हायचं आहे त्यांना. त्यांना घेतली. घेतल्यावर मी त्याचा अभ्यास केला की अरे या गृहस्थांना कर्ज दिलं होतं, हे फार पूर्वी दिलं होतं. सुवर्ण नियंत्रण कायदा आल्यावर सोनार लोकांचे व्यवसाय बंद पडले. बंद पडले त्याचं कारण चोख सोन्याचे दागिने विकायचे नाहीत, चौदा कॅरेटचे विकायचे आणि लोकांना चौदा कॅरेटचे दागिने पसंत नव्हते. म्हणून हा आर एल पवार नावाचा सोनार यांनी त्याचा व्यवसाय बंद केल्यावर सरकारने एक योजना केली होती, त्याच्यात कर्जासाठी अर्ज केला. सरकारी योजना काय होती की सुवर्ण नियंत्रणामुळं जे धंदा बंद पडला आहे त्यांचं पुनर्वसन करायची आमची तयारी आहे, त्यांनी वेगळा धंदा करावा आणि त्याच्यासाठी आम्ही कर्ज देतो. म्हणून स्टेट एड टू इंडस्ट्रीज नावाची योजना होती आणि त्यातनं फक्त चार टक्के दरानं कर्ज मिळणार होतं. त्यांनी ते कर्ज घेतलेलं होतं.
कर्ज घेतलेलं होतं आणि कर्ज त्यांना ते दिल्यावर फारसा पाठपुरावा बँकेने केला नव्हता आणि तो कधी बँकेत आला नव्हता. त्यामुळे साहजिकच ते खातं थकीत झालं. सध्याच्या भाषेत बोलायचं झालं तर non performing asset N P A झालं. आणि बँकेमध्ये एक पद्धत आहे की घेतलेली कागदपत्र आहेत, त्याची ताकद आहे, त्याच्या आतच दावा करून ते वसूल केलं पाहिजे. प्रॉमिसरी नोट असेल तर तीन वर्षाच्या आत, त्याच्या प्रॉपर्टीवर जर आपला बोजा असेल तर बारा वर्षाच्या आत. आणि सरकारी योजना असल्यामुळे त्याच्या प्रॉपर्टीवर तो बोजा होता आणि बारा वर्ष आता व्हायला आलेली होती, त्याच्यात दावा केलेला होता, ते डिक्री मिळाली होती, त्याची मुदत संपत आली होती. अशा वेळेला माझ्या पुढ्यात ती फाईल आली होती. मी विचार केला की हे वकिलाकडे कागद द्यायचे म्हणजे तो बघेल, आपल्या लॉ ऑफिसरकडे द्यायचे तो बघेल, कुठं पाहिजे तिथं आपण सह्या देऊ. पण माझ्या मनात आलं की खरंच तो माणूस कसा आहे, त्याची अडचण काय आहे, का झालं असं बघूया आपण. म्हणून बँकेतलं सगळं काम उरकल्यावर मी त्याचं घर शोधून काढलं. ते घरी बसले होते. दारिद्र्यामुळं त्यांचं वय जास्त वाटत होतं, वय जास्त नव्हतं. मी म्हटलं मी बँकेतनं आलो आहे, नमस्कार, तुम्हाला हे कर्ज मिळालं का नाही बँकेकडनं? ते म्हटले मिळालं ना. मग त्याचं काय केलं? ते म्हटले मी एक लेथ मशीन विकत घेतलं आणि लोखंडी वस्तू त्याच्यावर बनवायला लागलो. पलंग म्हणतो त्या कॉट्स तयार केल्या. काही कॉट आहेत त्या अगदी थोड्या विकल्या गेल्या, पण विक्री होत नाही म्हटल्यावर मी भाड्यानं द्यायला लागलो. विद्यार्थी वगैरे इथं राहायला येणार ते कॉट भाड्यानं न्यायला लागले. पण पुढं काय झालं, मी वेल्डिंग करत असताना एक ठिणगी माझ्या डोळ्यात गेली आणि ती इतक्या वेगात गेली की मला हॉस्पिटलमध्येच न्यायला लागलं. हॉस्पिटलमध्ये गेल्यावर डॉक्टरांनी शर्थीचे प्रयत्न केले, पण माझा तो डोळा गेला. आजही मला एकाच डोळ्याने दिसतं, त्या दुसऱ्या डोळ्यात काहीच दिसत नाही. आणि हॉस्पिटलची आता बिलं भागवायची होती, विमा वगैरे काही नव्हतं. त्यामुळं मला ते लेथ मशीन विकायला लागलं, ज्या थोड्या कॉट होत्या त्याही विकायला लागलं आणि सगळं विकल्यावर ते डॉक्टरांचे पैसे भागवले आणि बाकी आता आमच्याकडं काही नाही.
मी म्हटलं याची व्यवस्था काय, कशावर भोजन वगैरे कशावर होतं आहे? ते म्हणले मला दोन मुलं आहेत, ही दोन मुलं दोन किराणा मालाच्या दुकानात वेगवेगळ्या ठिकाणी नोकरीला आहेत. आणि ही घटना जुनी आहे, त्याचं मी सांगतोय. तेव्हा त्यांना पगार महिना पंचवीस रुपये आणि तीस रुपये होता या दोन मुलांना. त्याच्यात म्हणले फक्त धान्य येतं आणि आम्ही जिवंत राहतो, आम्हाला कपडे घ्यायला मिळत नाहीत, काही नाही. वर घर पाहिलं तर तेथेही असं व छत फाटलेलं दिसत होतं, शाकारणी केलेली नव्हती. मला वाईट वाटलं, त्यांचं घर विकावचं मनात येईना. मी बँकेत आलो आणि मॅनेजरना सांगितलं असं असं घडलेलं आहे सगळं. इतकं छान वर्णन मी केल्यावर मॅनेजर म्हणाले, तुम्हाला बँकेच्या बाजूनी पाठवलं होतं का त्या कर्जदाराच्या बाजूने? म्हटलं मी दोघांचाही आहे, बँकेचं हित तर बघायचं आहे. त्या काळी कर्जमाफी हा प्रकारच नव्हता, कर्ज तर वसूल करायचंच आहे. मी सांगतो साहेब तसं आपण करूया. तुम्ही ज्या खुर्चीत बसला या खुर्चीत एवढी ताकद आहे की आपण ते कर्ज वसूल करू. ते म्हणले काय बोलायचं आहे ते डायरेक्ट बोला, असं आजूबाजूनी बोल नका. म्हटलं आपण त्या दोन मुलांना त्यांच्या नोकऱ्या लावूया चांगल्या पगाराच्या आणि त्यातनं आपली वसुली करूया. ते म्हणले लावा फोन, घाडगे पाटील इंडस्ट्री खाते नंबर एक आमच्या शाखेचा, ज्यांना प्रचंड कॅश क्रेडिट वगैरे होतं, त्यांना फोन लावला आणि त्या मुलाला दीडशे रुपयाची नोकरी लागली. दुसरा फोन पोल्सन कंपनीला लावला, त्यांचं आमच्याकडे खातं होतं. आंबा टॅनिंग ही कंपनी पोल्सनमध्ये गेलेली होती आणि हिरड्याचा अर्क बनवून त्याच्यापासनं रेल्वे मशीन धुवायची पावडर ते बनवायचे. तिथे आम्हाला मोठी कंपनी आहे, त्यांना अशी विनंती केली. त्यांनी म्हटले त्या द्या मुलाला त्या पाठवून, एकशे साठ रुपये महिना पगार. ज्यांना पंचवीस आणि तीस मिळत होता त्यांना एकशे पन्नास आणि एकशे साठ मिळायला लागला. त्यातलं त्यांना घरातलं काही ठेवा म्हटलं आणि बाकीच्या रकमेतनं त्या फरकातनं मी ते कर्ज वसूल करून दाखवू शकलो. मला एक आनंद झाला, आपण त्या गरिबाचं घर काही विकलं नाही, बँकेचंही कर्ज वसुली झाली. पुढे माझी बदली पुण्यामध्ये झाली होती आणि पुण्यात रविवार होता म्हणून मी घरी बसलेलो होतो. बेल वाजली म्हणून दार उघडलं, एक तरुण आला होता, तो म्हणला मला ओळखलं का? म्हटलं नाही बाबा ओळखलं. तो म्हणला तुम्ही मला घाडगे पाटील इंडस्ट्रीत नोकरी लावली. मग मला सगळा तो प्रसंग आठवला. बर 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 म्हणलं. आणि आता माझं लग्न ठरलं आहे, पण वडील म्हणाले त्यावेळेला जो ऑफिसर इथं होता ना, ज्यानं ती खटपट केली आणि आपल्याला नोकरी मिळाली, तो लग्नाला आला तरच तुझं लग्न लागेल. त्या म्हटलं मी कोल्हापूरच्या ब्रांचला गेलो, तिथं कळेना तुम्ही कुठं आहे. मग हेड ऑफिसला गेलो लोकमंगलला, तिथून तुमचा पत्ता घेतला आणि इथं पोचलो आहे. आणि त्यानं वाकून नमस्कार केला, पत्रिका दिली आणि म्हणाला या लग्नाला या. याच्याशिवाय आणखीन वेगळं आपल्याला प्रशस्तीपत्र काय लागतं आहे? हा खरा आनंदाचा ठेवा होता. आपल्यालाही आवडला असेल तर जास्तीत जास्त पुढं न्या, पुढं न्या तो. आणि वसुलीमध्ये जर माणुसकीची जोड दिली तर काय होऊ शकतं याचा मी अनुभव घेतला होता. ही माणुसकी आहे, याला काय कोणी दुसऱ्यांनी द्यायला लागत नाही, ती मनात पाहिजे. आपल्या संस्थेचं तर हित ठेवायचं आहे, पण त्याबरोबर त्याला त्यातल्या त्यात कशी मदत होईल हे पाहायचं आहे, आणि ते मी केलेलं होतं. त्यामुळं बँकेचं जे बोधचिन्ह होतं, मुद्रेय लोकमंगला, this mudra stands for the welfare of the community, ते माझ्या कृतीत मी करून दाखवलं होतं. याचा मला खूप आनंद होतो आहे. शेअर करा. धन्यवाद.